त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय किनी यल्लादेवी येथे आज दिनांक 27 मे 2025 रोजी त्यागमूर्ती दीनदुबळ्यांची आई महामाता रमाबाई आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करताना उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, पुंडलिक बिरादार, भाऊसाहेब बिरादार, नारायण बिरादार, धनाजी डावकरे, अकबर शेख, कैलास मुळे, आप्पाराव बिरादार, राजकुमार बिरादार, अरुण बिरादार, नारायण शिंदे, माऊली बिरादार, उमाकांत मुळे, राष्ट्रमाझा न्यूज चॅनलचे संपादक नागनाथ ससाने आदी ग्रामस्थांनी त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी केले, तर आभार सहशिक्षक राजकुमार बिरादार यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.